हाय फ्रेंड्स, चला तर आज आपण तिळाची करंजी बनवूया. चला तर सुरुवात करूया तीळ बन तिळाच्या करंज्या बनवायसाठी. त्यासाठी मी एक वाटीभर तीळ घेतलेली आहे. ती छान भाजून घ्यायची आहे, मंद आचेवर छान भाजून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने पावडर व्हायला लागते हातावर कुस्करलं की, म्हणजे आपली तीळ भाजल्या गेलेली आहे. तर आता याच्यासोबतच आपण अर्धी वाटीभर खोबरा किस टाकलेला आहे आणि थोडंसं कढई गरम असतानाच आपण त्याच्यामध्ये हे कडसून घ्यायचं आहे, म्हणजे थोडा भाजला जातो. आणि आता करंजासाठी आपण पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक वाटीभर मैदा घेतला आणि अर्धी वाटी रवा टाकलेला आहे आणि दोन तीन चमच आता तूप घेतलेला आहे. तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मीठ मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये कडकडीत असं मोहन टाकलेलं आहे आणि सगळं मोहन एकजीव करून घ्यायचं आहे. मोहन एवढं पाहिजे आपल्याला की या पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर असं मुठ मूठ बांधल्या गेली पाहिजे या पद्धतीने. तर एवढं मोहन आपलं बरोबर आहे, याच्यापेक्षा जास्तही नाही टाकायचं आणि कमी नाही टाकायचं. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गोळा बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. छान सॉफ्ट असा मऊ असा गोळा बनवलेला आहे आणि झाकण लावून आपण पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान रवा फुगतो. तर आता आपले तीळ पण थंड झालेले आहे. तर मिक्सरमध्ये आपण ज्या बारीक करून घेऊया. ज्या वाटीने मी तीळ घेतलेले होते त्याच वाटीने आपण सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर एक वाटीभर गूळ टाकणार आहे मी. एक वाटी तीळ घेतलेली होती आणि अर्धी वाटी आपण खोबरा किस घेतलेला होता, त्यामध्ये मी एक वाटीभर गूळ टाकणार आहे आणि या पद्धतीने आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आता सर्व बारीक झाल्यानंतर त्यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे, थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेले आहे आणि थोडीशी खसखस टाकलेली आहे. सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण करंज्या बनवायसाठी सुरुवात करूया. तर आता पुन्हा एकदा आपण छान मळून घेऊ पीठ, गोळा छान मळून घ्यायचा आहे. तर मी या पद्धतीचा साचा वापरून राहिलेली आहे, खूप मस्त करंज्या होते याच्याने. तर छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि थोडा मैदा लावून आपण छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. आणि छान पातळ अशी लाटून घ्यायची आहे पारी आपल्याला, या पद्धतीने छान लाटून घ्यायची. आणि आता साच्याला थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि त्यावरती पारी टाकून घेऊ आणि ह्या पद्धतीने आपण करंजा बनवून घ्यायच्या आहे आपल्याला. तर आता सारण भराय भरायचं आहे तिळाचं आणि साईडला छान असं थोडंसं पाणी लावून घेऊ आपण, म्हणजे छान चिपकून राहते आपली करंजी, तेलात टाकताना फुटत नाही. सगळीकडे छान पाणी लावून झाल्यानंतर या पद्धतीने बंद करायचं आणि एक्स्ट्रा जे पाती आहे ती काढून घ्यायची आणि छान दाबून असं बंद केलं होतं आपण. तर या पद्धतीने आपण सर्व करंजा बनवून घ्यायच्या आहे. याच पद्धतीने सर्व करंजा आपण तयार करून घ्यायच्या आहे. आणि आता छान कडकडीत असं तेल गरम केलेलं आहे तळण्यासाठी आणि मंद आचेवरती छान खुसखुशीत होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोन्ही बाजूनी छान अलटीपलटी करून आपण मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्ले फ्लेम ठेवायची आहे आणि छान असं खुसखुशीत गुलाबी रंग येईपर्यंत असं छान तळून घ्यायचे आहे. तर आता आपल्या करंज्या ह्या तयार आहे. या पद्धतीने आपण सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या आहे. तयार आहे आपल्या करंज्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.